होतंय. सर्वांना दुष्काळात अडचण येणार नाही अशा पद्धतीनं पाणी आपण देणार आहे. सगळे तलाव भरून मिळणार नाही, पण सगळ्यांना दुष्काळ हटेल अशा पद्धतीचं नियोजन केलंय. सर, बोला, तुम्ही बोला तिथे.
सर, असं आहे, 10 पाईपलाईनची व्यवस्था ठीक नाही आणि
ठीक आहे, हा बोला साहेब.
गणपती कलंबावर यांच्या जमिनीतून पाईपलाईन गेलेली, त्याची झाडं डाळिंबाची निघालेली होती, त्यांचा पंचनामा वगैरे झाला.
काय पैशाची बातमी दिली बरं, काय झालं मग?
हमेशा ते पंचनामा झाला, त्याच्यानंतर त्या साहेबांनी आम्हाला त्या ऑफिसमधून हाकलून दिले. त्याला 6 वर्ष झाले.
का बरं?
काय ते यायचं नाही म्हणून साहेब, आमच्या ऑफिसला तुम्ही यायचं नाही.
पण तिथं काय नुकसान झालं का?
नुकसान 85 झाडाचा त्यांनी पंचनामा केलेला आहे.
पंचनामे कॉपी आहे तुमच्या?
नाही, आम्हाला नाही, पंचनामा करून ते घेऊन गेले.
घेऊन गेले.
पंचनामा करून गेले. आम्ही ते कलेक्टरकडे दिले, पोचायचे.
3-4 महिने झाले. 3-4 महिन्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन साहेबांनी वेळ दिला, प्रत्येक ठिकाणी जाऊन आपल्या जशा समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. एक अतिशय कौतुकास्पद असं काम साहेबांनी केलेलं आहे. आता मी कौतुक करताना आभार मानतो आणि आमदार साहेब हे एक असं व्यक्तिमत्व आहे, तुम्हाला माहिती आहे, जुळणारं व्यक्तिमत्व आहे, अतिशय कष्टातनं घडलेलं व्यक्तिमत्व आहे. त्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आपण आपल्या तालुक्याचा विकास करून घ्यायचा आहे. आज ज्यांची कामं झाली असतील त्यांचं तर अभिनंदन आहेच, पण ज्यांची कामं झाली नाही त्यांनी पण कोणी कृपया नाराज होऊ नका. काही लोकांना बोलण्याची संधी मिळाली नाही. आता मी इथं दोघं ठिकाणी बघितलं, काही लोकांना बोलण्याची संधी मिळाली नाही, पण पुन्हा पुढच्या 2-3 दिवसामध्ये आपण आपली सगळी कामं आपण मार्गी लावू. त्या कामी आम्ही पण तुम्हाला मदत करू. आपण सर्वजण इथे फार मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल बनाळी गावच्या वतीनं आणि आमच्या सर्व बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या वतीनं मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. जय जय हिंद.